नमस्कार, मी स्मिता आर. आर. पाटील थोरात. मी तासगाव कवठेमहांकाळमधल्या सर्व जनतेला विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेचं मतदान आहे आणि या मतदानामध्ये त्यांनी रोहित सुमन आर.आर. पाटील म्हणजे माझा छोटा भाऊ याला तुतारीच्या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने विजयी करावं. कारण आबांच्या पश्चात रोहित पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे आणि आज प्रत्येक गोष्टीतून त्याला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडून होत आहे. वेगवेगळे आरोप केले जातात. का परवाही भाषणामध्ये माझे वडील आज हयात नाही आहेत, पण तरीही त्यांच्यावरती अतिशय खालच्या पातळीची टीका आमच्या विरोधकांनी केली. खरं तर आपली एक संस्कृती आहे की एकदा व्यक्ती गेल्यानंतर त्याच्याविषयी परत बोललं जाऊ नये आणि हे कुठंतरी विरोधक विसरलेत. आज आबांना जाऊन 9.5 वर्ष झाले, पण आज त्यांच्या पक्षातून येणारे काही लोक आणि स्वतः विरोधकसुद्धा आबांच्यावरती वेगळ्या पद्धतीचं भाष्य करतायत. आज रोहितला सगळ्या बाजूनी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर मला नेहमी खात्री आहे की ज्या ज्या वेळेस आबांना सगळ्या बाजूनी घेरण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस तासगाव कवठेमहांकाळमधली सुज्ञ जनता ही नेहमीच रोहितच्या पाठीशी, आबांच्या पाठीशी ठामपणाने उभी राहिलेली आहे आणि आबांना प्रत्येक संघर्षात या जनतेने साथ दिलेली आहे. आणि मला नक्की खात्री आहे की त्याच पद्धतीची साथ, त्याच पद्धतीचा विश्वास ही सर्वसामान्य सुज्ञ जनता ती रोहितवरती सुद्धा ठेवेल. रोहितने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम तासगाव कवठेमहांकाळमध्ये केलेलं आहे. मग ते रिंग रोड असू दे, आरोग्याच्यासाठी असू दे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तरुणांना रोजगार मिळावा यासाठी रोहितनी MIDC सुद्धा मंजूर करून आणलेली आहे. रोहितचं नेतृत्व हे सर्व व्यापक आहे आणि मला नक्की खात्री आहे की अतिशय शांत, सुसंयमी, सुसंस्कृत असं नेतृत्व जर आपल्याला हवं असेल तर नक्कीच ही सुज्ञ जनता योग्य ते मतदान करून रोहितला विजयी करेल. कारण का दुसऱ्या बाजूला जे व्यक्ती विरोधक म्हणून आमचे उभे आहेत त्यांची पार्श्वभूमी, त्यांचा इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे. कशा पद्धतीची गुंडगिरी, कशा पद्धतीची दडपशाही ही केली जाते हे सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळं मला एक विश्वास आहे की सुसंस्कृत, सुशिक्षित आणि सगळ्यांना आपलंसं करून घेणारं आणि विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करणारं नेतृत्व आपण निवडून द्यावं. आणि आज रोहितच्या संघर्षाच्या काळात आपण सर्वांनी उभं राहावं, कारण 9.5 वर्ष इथल्या सर्व जनतेने आबांची पोकळी भरून काढण्यासाठी रोहितची वाट बघितली आणि आबांच्या पश्चात वहिनींच्या माध्यमातून आबांचा गड जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला. आज कुठंतरी आपली 9.5 वर्षाची प्रतीक्षा संपत आली आहे आणि रोहित आज 25 वर्षाचा होऊन विधानसभा निवडणूक लढवत आहे. तर आज नवीन नेतृत्व घडवण्याची संधी आणि आबांची पोकळी भरून काढण्याची संधी आपल्या सर्वांना रोहितच्या माध्यमातून मिळत आहे. तर सर्वांनी मतदान करून रोहितला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा एवढीच मी आपल्याला सर्वांना मनापासून विनंती करते. धन्यवाद.